नमस्कार, Tasty Kitchenमध्ये मी स्वाती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी इथे टूटीफ्रूटी केक बनवणार आहे. हा केक मी दूध किंवा मिल्कमेडचा वापर न करता बनवलेला आहे, तरीही हा किती स्पंजी झालेला आहे तुम्ही बघू शकता. जाळी तर एकदम जबरदस्त पडलेली आहे. तसंच हा प्रेस केला तर आहे त्या जागेवर परत येत आहे, म्हणजे हा सुपर स्पंजी केक आपला तयार झालेला आहे. हा केक बनवायला खूप सोपा आहे, तसंच टी टाईमसाठी हा एक बेस्ट ऑप्शन आहे. बाजारात ब्रिटानियाचा केक मिळतो, अगदी तसाच चवीला हा केक बनतो. चला तर वेळ न घालवता हा tea time tutti frutti super spongy cake बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे. आता यामध्ये मी दीड वाटी दही घालून घेते. या इथे आपण दूध किंवा मिल्कमेड वापरणार नाही, त्यामुळे आपण इथे दह्याचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे. आता याच वाटीने मी सर्व साहित्य घेणार आहे. तुम्हीही तुमच्या घरातील एखादी वाटी सेट करा आणि त्याच वाटीने सर्व साहित्य घ्या. आता याच वाटीने मी इथे एक, एक वाटी साखर घेतलं होतं आणि ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे, ते सर्व मी इथे घालून घेते. तुम्ही साखर न बारीक करता असंच वापरलं तरीही चालेल, पण साखर विरघळायला थोडा जास्त वेळ लागतो, त्यामुळे मी इथे साखरेचं पिठी साखर करून घेतलेलं आहे आणि ते यामध्ये घातलेलं आहे. याला मिक्स करून साखर विरघळेपर्यंत छान फेटून घेऊयात. या इथे आपण पिठी साखर वापरलेला आहे, त्यामुळे साखर विरघळायला जास्त वेळ लागत नाही. पण जर तुम्ही साखर वापरला तर पूर्ण साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे छान फेटून घ्यायचं आहे. आता या इथे साखर विरघळलेली आहे. आता यामध्ये मी एक चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा खायचा सोडा घालून घेते. बेकिंग पावडर आणि खाण्याचा सोडा घालून झाला की याला परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एखाद दुसरा मिनिट याला फेटून घ्यायचं आहे. दही असल्यामुळे सोड्याचं रिॲक्शन होतं आणि त्यामुळे यामध्ये बबल्स क्रिएट होत आहेत. तुम्ही बघू शकता यामध्ये छोटे छोटे असे बुडबुडे दिसत आहेत. आता हे मिश्रण आपण बाजूला असंच दहा मिनटं ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून हे थोडं फर्मेंट होईल. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. आपल्याला केक बेक करण्यासाठी कढई प्रीहीट करून घ्यायची आहे. त्यासाठी गॅसवरती मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये मी असं एक स्टँड ठेवून घेणार आहे, जेणेकरून केकचा टीन यावरती व्यवस्थित बसेल आणि त्याला सगळीकडून व्यवस्थित हीट लागेल. आता यावरती परात झाकायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती याला दहा मिनटं प्रीहीट करून घ्यायचं आहे. हे प्रीहीट होत आहे तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. एका बाउलमध्ये मी पन्नास ग्रॅम टूटी फ्रुटी घेतलेला आहे. आता यामध्ये मी एक चमचा मैदा घालून घेते आणि याला छान मिक्स करून घेते.
टूटीफ्रूटी असंच जर केकच्या बॅटरमध्ये घातलं की ते तळाशी जाऊन बसतात, म्हणून यामध्ये थोडा मैदा घालायचा आहे आणि ते मिक्स करून वापरायचं आहे, म्हणजे ते केकच्या तळाशी जाणार नाहीत आणि सगळीकडे व्यवस्थित राहतील. आता हे आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता हा आहे असाच वापरू शकता किंवा यातील एक्स्ट्राचा मैदा तुम्ही काढूनही वापरू शकता. आता हे बाजूला ठेवूया आणि आपण केकसाठी टीन तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे एक चौकोनी टीन घेतलेला आहे. आता या टीनला मी ग्रीस करून घेणार आहे. त्यासाठी यामध्ये मी एक ते दीड चमचा तूप घालून घेते आणि याला हाताने सगळीकडे छान पसरून घेते. जर तुमच्याकडे केकचं टीन नसेल तर तुम्ही कुकरचा डबा किंवा एखादा पातेलाही वापरू शकता. तर या पद्धतीने आपल्याला हे सर्व बाजूनी छान असं ग्रीस करून घ्यायचं आहे. तूप सगळीकडं छान लावून झालेलं आहे. आता यामध्ये मी थोडा मैदा असा भुरभुरून घेते आणि याला व्यवस्थित सगळीकडे असं टॅप टॅप करून छान पसरून घेते. असं मैदा लावल्यामुळे केकच्या टीनला अजिबात चिटकत नाही आणि तो पटकन डिमोल्ट होतो. आता मैदाही मी छान लावून घेतलेला आहे. आता हे बाजूला ठेवते आणि केकचं आपण बॅटर करून घेऊया. जे आपण मगाशी दही फर्मेंट होण्यासाठी ठेवलेलं होतं ते छान फर्मेंट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. सोड्याची दह्याबरोबर छान रिॲक्शन झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये मी अर्धा वाटी तेल घालून घेते. यामध्ये तुम्ही कोणतंही तेल वापरू शकता, फक्त शेंगतेल किंवा स्ट्रॉंग स्मेल असलेलं तेल आपल्याला या इथे वापरायचं नाही. आता हे तेल यामध्ये छान मिक्स करून घेऊया. फक्त आता याला जास्त वेळ आपल्याला फेटायचं नाही, नाहीतर यामध्ये जी रिॲक्शन झालेली आहे ती कमी होऊ शकते. तेल मिक्स करून झालं की आता यामध्ये मी दोन कप मैदा जे ता चाळून घेतलेला आहे ते मी यामध्ये घालून घेते. ज्या वाटीनं आपण दही तेल घेतलेलं आहे त्याच वाटीने मी इथे दोन वाटी मैदा घेतलेला आहे. तो सर्व मैदा मी यामध्ये घालून घेते. मैदा घालून झाला की त्याच वाटीने मी इथे अर्धा वाटी दूध पावडर घेतलेला आहे ते घालून घेते. त्याचबरोबर चिमूटभर मीठही घालून घेते. गोडाच्या पदार्थामध्ये जर चिमूटभर मीठ घातलं तर त्याची टेस्ट अजून इन्हान्स होते, त्यामुळे मी यामध्ये चिमूटभर मीठ घालून घेतलेलं आहे. आता याला छान फेटून घेऊया किंवा यातील सर्व गुटाळ्या मोडेपर्यंत याला व्यवस्थित असं कट अँड फोल्ड या मेथडने मिक्स करून घ्यायचं आहे. याला एकाच दिशेने न फेटता कट अँड फोल्ड याच पद्धतीने याला फेटून घ्यायचं आहे. याला जास्त वेळ आपल्याला फेटायचं नाही. हे जर जास्त वेळ फेटलं तर यामध्ये जी हवा क्रिएट झालेली आहे ती निघून जाईल, त्यामुळे अगदी थोडाच वेळ याला एकसारखं होईपर्यंत फेटून घ्यायचं आहे. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये हे माझं फेटून झालेलं आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स घालून घेते. इसेन्स घालणं एकदम ऑप्शनल आहे.
पण व्हॅनिला इसेन्स घातल्यामुळे या केकला खूप छान चव येते. आता याला मिक्स करून घेऊया. अगदी कट अँड फोल्ड या पद्धतीनेच आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व छान मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये मी जी आपण टूटी फ्रुटी घेतलेली होती ती सर्व टूटी फ्रुटी यामध्ये घालून घेते आणि याला परत एकदा मिक्स करून घेते. टूटी फ्रुटी छान मिक्स करून झालेलं आहे आणि हे आपलं केकचं बॅटरही तयार झालेलं आहे. आता हे बॅटर आपण केकच्या टीनमध्ये ओतून घेऊया. त्यासाठी ग्रीस केलेलं टीन मी इथे घेतलेलं आहे, त्यामध्ये हे सर्व बॅटर मी ओतून घेते. टीनमध्ये सर्व बॅटर ओतून झालेलं आहे. आता या टीनला दोन ते तीन वेळा या पद्धतीने टॅप टॅप करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे केकमध्ये जी जास्तीची एअर असते ती सर्व एअर बाहेर पडते. आता हे आपलं टीन तयार झालेलं आहे. पण केक वरूनही छान दिसावा यासाठी मी वरूनही यामध्ये टूटी फ्रुटी घालणार आहे. त्यासाठी मी इथे थोडी टूटी फ्रुटी घेतलेली आहे, ती सर्व या पद्धतीने या केकवरती घालून घेणार आहे, जेणेकरून हा केक वरूनही खूप छान दिसेल. अशी वेगवेगळ्या कलरची टूटी फ्रुटी यावरती घालायची म्हणजे हा केक दिसायला खूप छान दिसतो. जर तुमच्याकडे वेगवेगळ्या कलरचे टूटी फ्रुटी नसतील तर एकाच कलरचं टूटी फ्रुटी वापरला तरीही चालेल. आता हे टीन आपलं तयार झालेलं आहे. आता हे आपण बेक करायला ठेवूया. आधीच आपण कढई प्रीहीट करण्यासाठी ठेवलेली होती. आता यावरील परात काढूया आणि हा ट्रे या स्टँडवरती असा ठेवून देऊया. स्टँडवरती ट्रे व्यवस्थित ठेवायचा आहे. ट्रे ठेवून झालं की यावरती आपण परात झाकून घेऊया. यावरती परातच झाकायचं आहे, कारण परात झाकल्यामुळे ही कढई व्यवस्थित कव्हर होते आणि आतील हीट अजिबात बाहेर येत नाही. त्यामुळे हा केक सगळीकडे व्यवस्थित एकसारखा बेक होतो. या केकला आपण दहा मिनटं हाय फ्लेमवरती आणि वीस मिनटं लो फ्लेमवरती याला छान बेक करून घ्यायचं आहे. सुरुवातीचे वीस ते पंचवीस मिनटं हा केक अजिबात उघडून बघायचा नाही, नाहीतर हा केक व्यवस्थित बेक होत नाही. त्यामुळे वीस ते पंचवीस मिनटं झाल्याशिवाय हा केक तुम्ही अजिबात उघडू नका. आता हा केक मी हाय फ्लेमवरती दहा मिनटे आणि लो फ्लेमवरती वीस मिनटे बेक करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. एकूण तीस मिनटं झालेली आहेत. हा केक बेक झाला आहे का ते आपण चेक करूया. वा, किती जबरदस्त कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हा केक बेक झाला आहे का ते आपण चेक करूया.
त्यासाठी मी इथे एक सुरी घेतलेली आहे. ही सुरी मी केकच्या मधोमध घालते. सुरी आपली दोन्ही बाजूने क्लीन निघाली आहे, म्हणजे आपला केक व्यवस्थित बेक झालेला आहे. आता हा केक मी बाहेर काढून घेते आणि याला थोडं कोमट करून घेते. केक काढून एक पंधरा ते वीस मिनटं झालेला आहे आणि हा केक कोमट झालेला आहे. आता याला आपण डिमोल्ट करूया. त्यासाठी सुरीने याच्या सर्व कडा आपल्याला सोडवून घ्यायच्या आहेत. सर्व बाजूने व्यवस्थित कडा सोडवून झाल्या की याला एका प्लेटवरती असं उलटं करायचं आहे आणि अलगद उचलायचं आहे. आपला केक व्यवस्थित डिमोल्ट झालेला आहे, तुम्ही बघू शकता. अगदी सहज आपला केक डिमोल्ट झालेला आहे आणि याला जाळी तर खूप छान पडलेली आहे, तुम्ही बघू शकता. हा आपला tea time tutti frutti cake तयार झालेला आहे. किती जबरदस्त दिसत आहे. चवीलाही बाजारात ब्रिटानियाचा केक मिळतो अगदी तसा लागतो. हा केक मी थोडा कट करून दाखवते. तुम्ही बघू शकता किती स्पंजी आणि जाळीदार हा आपला केक तयार झालेला आहे. तसंच हा सॉफ्टही झालेला आहे. जर प्रेस केलं तरी आहे त्या जागेवर तो परत येत आहे. इतका हा जबरदस्त सुपर सॉफ्ट असा आपला केक तयार झालेला आहे. हा केक तुम्हीही घरी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसंच Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनही दाबा. त्यामुळे माझी रेसिपी जेव्हा अपलोड होईल त्याचं सगळ्यात पहिला नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडत असतील तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye.